आपणा सर्वांच्या आवडत्या Scholar परिवारामध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत माझा शाळेचा पहिला दिवस या विषयावरती अतिशय सुंदर आणि सोपा निबंध. सुरुवात करूया. माझी पहिली शाळा चौथीपर्यंत होती. तेथील शिक्षण पूर्ण केल्यानंतर मी आता पाचवीला नव्या शाळेत जाणार होतो. नवीन गावातील नवीन शाळा कशी असेल याबद्दल माझ्या मनात खूप उत्सुकता होती. शेवटी उन्हाळी सुट्टी संपली आणि शाळेचा पहिला दिवस उजाडला. सकाळी लवकरच मी माझ्या बाबांबरोबर शाळेत गेलो. नवीन शाळेतील वातावरण पाहून मला खूप आनंद झाला. शाळेच्या प्रवेशद्वारापाशी विद्यार्थ्यांच्या स्वागतासाठी सुंदर रांगोळी काढलेली होती. मैदानाची स्वच्छता करून सर्व वर्ग सजवलेले होते. परिपाठाच्या वेळी शाळेच्या मुख्याध्यापकांनी नवीन मुलांना गुलाबाची फुले देऊन त्यांचे स्वागत केले. वर्गात गेल्यावर वर्गशिक्षकांनी पहिल्याच दिवशी आम्हाला नवीन गणवेश व नवीन पुस्तके दिली. या दोन्ही गोष्टी पाहून माझा आनंद गगनात मावेनासा झाला. नवी शाळा, नवे वर्ग, नवे वर्ग शिक्षक, नवे मित्र, नवा गणवेश, नवी पुस्तके यांच्यासोबत माझा शाळेचा पहिला दिवस कधी संपला हे देखील मला कळाले नाही. 5 वाजता शाळा सुटल्यावर मी मोठ्या उत्साहाने घरी परतलो. मित्रांनो, व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल. शेवटी जाताना तुमच्यासाठी एक सोपा प्रश्न आहे, तुम्ही कोणत्या शाळेत शिकता? त्या शाळेचे नाव खाली कमेंट बॉक्समध्ये लिहून मला अवश्य पाठवा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसह.